हॅलो फ्रेंड्स वेलकम टू माय चॅनल आय हॅव इथ इंग्लिश लेट्स लर्न डेली सेंटेंसेस ती सहमत झाली शी अग्रीज अग्रीज आई ऑमलेट बनवेल मदर विल मेक ऑमलेट मदर विल मेक ऑमलेट तुमच्या मुलाला ओरडा स्कोल यअर चाइल्ड स्कोल चाइल्ड मुलांशिवाय घर शांत वाटते आपण म्हणतो मुलांशिवाय घर सुनं सुनं वाटतं मुलांशिवाय घर खायला उठते त्यासाठी बोलायचे आहे द हाऊस फील्स टू क्वाईट विदाऊट चिल्ड्रन द हाऊस फील्स टू क्वाईट विदाउट चिल्ड्रन मला एक घास दे वन बाईट विथ मी वन बाईट विथ मी काळजी करू नको मी तुला कधी सोडणार नाही डोंट वरी आय नेवर लिव्ह यू डोंट वरी आय नेवर लिव्ह यू माझ्या पोटात कावळे ओरडत आहेत माय टमी शाउटिंग फीड मी माय टमी शाउटिंग फीड मी ती चांगले जेवण बनवते का डज शी मेक य मी फूड डज शी मेक यम मी फूड माझ्याकडून चूक झाली आय मेड अ मिस्टेक आय मेड अ मिस्टेक अजून कपडे धुवायचे आहेत द क्लॉस आर स्टील लेफ्ट वॉश द क्लॉथ्स आर स्टील ले लेफ्ट वॉश त्यांना स्पष्ट नाही बोल गिव देम अ फ्लॅट रिफ्युझल गिव देम अ फ्लॅट रिफ्युजल तुला सर्व ठीक वाटले का डिड यू फाईंड एव्हरीथिंग ओके डिड यू फाईंड एव्हरीथिंग ओके तो बिघडत चालला आहे ही इज गेटिंग वर्स अँड वर्स ही इज गेटिंग वर्स अँड वर्स तो सगळ्यांना मूर्ख समजतो ही कन्सिडर्स एव्हरी वन ॲज अ फुल ही कन्सिडर्स एव्हरी वन ॲज अ फुल मी घर केव्हाच साफ केले आय क्लीन द हाऊस मच अर्लियर आय क्लीन द हाऊस मच अर्लियर मॉम गरम होत आहे मी जॅकेट काढत आहे मॉम इट्स गेटिंग वॉम आय एम टेकिंग ऑफ माय जॅकेट मॉम इट्स गेटिंग वॉम आय एम टेकिंग ऑफ माय जॅकेट मॅडम कोणते पान उघडायचे आहे मॅडम विच पेज शूड बी ओपन मॅडम विच पेज शूड बी ओपन पान नंबर दहा उघडा ओपन पेज नंबर टेन ओपन पेज नंबर टेन तू तिकीट बुक केले का हॅव यू बुक द तिकीट हॅव यू बुक द तिकीट तू नाराज का होत आहेस वाय आर यू गेटिंग नर्वस वाय आर यू गेटिंग नर्वस त्याला मिठाई खाणे मना आहे तरी तो खातो ही इज फॉरबिडन स्वीट्स बट ही स्टील इट्स ही इज फॉरबिडन स्वीट्स बट ही स्टील इट्स जर माझ्याकडे जास्त पैसे असते तर मी कार घेतली असती इफ आय हॅड इनफ मनी आय वूड हॅव पर्चेस्ड अ कार इफ आय हॅड इनफ मनी आय वुड हॅव पर्चेस्ड अ कार दिवाळीचा थकवा घालविण्यासाठी मी एक आठवड्याची सुट्टी घेतली आय टूक अ वीक ऑफ टू रिकूपरेट फ्रॉम दिवाली एक्झॉशन आय टूक अ वीक ऑफ टू रिकूपरेट फ्रॉम दिवाली एक्झॉशन जमिनीवर पडल्यामुळे माझ्या फोनची स्क्रीन क्रॅक झाली माय फोन स्क्रीन क्रॅक्ड वेन इट फेल ऑन द ग्राउंड माय फोन स्क्रीन क्रॅक्ड वेन इट फेल ऑन द ग्राउंड হ্যাঁ মাঠে প্যাক কর র্য দিজ ফো মি র্য ধীজ ফি গুড